या विभागातील लोकप्रिय अ, लोकप्रतिनिधी श्री Vijay Walunj आणि त्यांचे कुटुंबीय अजय वाळुंज आणि अंजली वाळुंज या सगळेजणं या विभागामध्ये अहोरात्र कार्यरत असतात आणि याचा अनुभव खूप जणांना मग ॲडमिशनच्या दृष्टीने असो, हॉस्पिटलसाठी असो, जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये जर काही कोणाला मदत हवी असेल तर त्यांच्याकडे नुसता अर्ध्या रात्री जरी फोन केला, ते म्हणतात त्याप्रमाणे रात्री तीनला तुम्ही फोन केलात तरी अजय वाळुंज, Vijay Walunj, हे अंजली वाळुंज हे सगळे सहकार्यासाठी आणि तत्पर असतात. हे मी स्वतःही अनुभवलेलं आहे आणि आमच्या विभागातील अनेक जणांनी अनेक जणांना याचा अनुभव आलेला आहे. तर अशा प्रकारचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना ते निवडून आली यायला हवेत, म्हणजे हेच कार्य त्यांचं पुढेही चालू राहील. आत्तापर्यंत Vijay Walunj आणि अजय वाळुंज यांनी जे दिवसाची रात्र करून आणि रात्रीचा दिवस करून एक फार मोठं कार्य इतके दिवस केलेलं आहे, ते म्हणणार नाहीत आम्हाला मत द्या, ते म्हणतील आम्हाला आशीर्वाद द्या आणि आपण खरोखर त्यांच्या पाठीमागे उभं राहणं आणि ती खऱ्या अर्थानं ती कृतज्ञता ठरेल. आणि म्हणून समाजाने देखील या इलेक्शनमध्ये Vijay Walunj यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं.